नमस्कार शेतकरी मित्रांनो, Helping Farmers या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून आज मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे आपला प्रधानमंत्री पीक विमा योजनेबद्दल आपण माहिती घेणार आहे. मित्रांनो, काय आहे की शेती जी आहे ती आपल्या निसर्गावर संपूर्णपणे अवलंबून असलेला व्यवसाय आहे. कधी अतिवृष्टी होते, कधी दुष्काळ होतो, तर कधी गारपीट किंवा इतर नैसर्गिक आपत्तीमुळे आपल्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. यामुळे आपल्या शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होते आणि ते अडचणीत येतात. या संकटातून आपल्या बळीराजाला दिलासा देण्यासाठी आणि आर्थिक सुरक्षा देण्यासाठी शासनाने पीक विमा योजना सुरू केली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पीक विमा योजना काय आहे, तिचे फायदे काय आहेत, कोणत्या पिकांसाठी पीक विमा काढता येतो, अर्ज कसा करायचा आणि नुकसान झाल्यास भरपाई कशी मिळते याबद्दलची सविस्तर माहिती घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वप्रथम आपण समजून घेऊ की पीक विमा योजना म्हणजे काय आणि पीक विमा योजना काढल्यामुळे आपल्याला काय काय फायदे होतात. तर त्यामध्ये पीक विमा योजना म्हणजे नैसर्गिक आपत्ती, कीड आणि रोगांमुळे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणारे एक संरक्षण आहे. थोडक्यात सांगायचे झाल्यास, जसा आपण आपल्या मालमत्तेचा किंवा आरोग्याचा विमा काढतो, त्याचप्रमाणे आपल्या पिकांचे संभाव्य नुकसानीपासून संरक्षण करण्यासाठी हा विमा असतो. या योजनेमुळे जर तुमच्या पिकांचे नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाले तर तुम्हाला त्याची भरपाई मिळते, ज्यामुळे तुम्हाला आर्थिक संकटाचा सामना करावा लागत नाही आणि तुम्ही पुन्हा नव्याने शेती करू शकता. आता दुसरा भाग आपल्याला पाहायचा आहे, तो म्हणजे पीक विमा योजनेचे फायदे काय काय आहेत. तर मित्रांनो, पीक विमा योजना शेतकऱ्यांसाठी किती महत्त्वाची आहे हे तिच्या फायद्यांवरून स्पष्ट होते. या योजनेचे काही प्रमुख फायदे मी तुम्हाला सांगतो, ज्यामध्ये सर्वप्रथम आहे की आर्थिक सुरक्षा तुम्हाला मिळते. जसं की नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना आर्थिक आधार मिळतो. दुसरा फायदा म्हणजे तुम्हाला कर्जापासून मुक्ती मिळते. अनेक शेतकरी पीक नुकसानीमुळे कर्जबाजारी होतात. पीक भरपाई मिळाल्यास त्यांना कर्ज फेडण्यास मदत होते. त्याचबरोबर तिसरा फायदा तुम्हाला त्यामधून मिळतो की शेतीत गुंतवणूक करण्याची क्षमता देखील तुमची वाढते. जसं की पीक विमा संरक्षणामुळे शेतकऱ्यांना नवीन प्रयोग करण्याची आणि आधुनिक तंत्रज्ञान वापरण्याची हिंमत मिळते. चौथा फायदा म्हणजे उत्पन्नात स्थिरता येते. जसं की नैसर्गिक संकटामुळे होणारे नुकसान भरून निघाल्याने अन्न सुरक्षा आणि कृषी उत्पादनात स्थिरता राखण्यास मदत होते. मानसिक दिलासा देखील मिळतो. तुम्हाला पिकांचे नुकसान झाल्यास मिळणाऱ्या आर्थिक मदतीमुळे शेतकऱ्यांना मानसिक आधार मिळतो आणि ते निराश होत नाही. आता आपल्या पीक विमा योजनेचा तिसरा टप्पा आपल्याला समजून घ्यायचा आहे की हा पीक विमा योजना आपण कोणत्या कोणत्या पिकांसाठी आपल्याला हा विमा काढता येतो. पीक विमा योजनेअंतर्गत विविध खरीप आणि रब्बी हंगामातील पिकांसाठी हा पीक विमा काढता येतो. त्याचबरोबर यामध्ये खालील प्रमुख पिकांचा समावेश असतो. परंतु तुमच्या भागातील अधिसूचित पिकांची माहिती तुम्ही तुमच्या कृषी सहाय्यक आणि पीक विमा कंपनीकडून नक्की करून घ्या. मित्रांनो, खरीप पिके ज्यामध्ये तुमचं भात आहे, ज्वारी आहे, बाजरी आहे, तूर, मूग, उडीद, सोयाबीन, भुईमूग, तीळ, कापूस, ऊस आणि इतर अधिसूचित पिके जे आहेत त्यांचा ते पीक विमा तुम्हाला काढता येतो. त्यानंतर मित्रांनो, रब्बी पिके जे आहेत त्यांचा देखील तुम्हाला पीक विमा काढता येतो, ज्यामध्ये गहू, हरभरा, ज्वारी, सूर्यफूल, जवस, मोहरी आणि इतर अधिसूचित पिके देखील आहेत, त्यांचा देखील तुम्हाला पीक विमा हा काढता येतो. त्याचबरोबर मित्रांनो, हंगामी पिके जसे की भाजीपाला आणि फळपिके देखील विशिष्ट अटीनुसार यामध्ये त्याचा देखील पीक विमा तुम्हाला काढता येतो. त्यानंतर मित्रांनो, चौथा जो भाग आहे तो पीक विम्यासाठी अर्ज कसा करायचा आहे ते समजून घेणे फार महत्त्वाचं आहे. कारण काय आहे की पीक विमा काढताना आपल्याला अर्ज करावा लागतो आणि तो अर्ज कशा पद्धतीने करता आला पाहिजे हे देखील माहिती अतिशय महत्त्वाची आहे. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की पीक विम्यासाठी अर्ज करणे आता खूप सोपं झालं आहे. जसं की तुम्ही खालीलपैकी कोणत्याही पद्धतीने अर्ज करू शकता. जशी पहिली पद्धत आहे की तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने जर अर्ज करायचा असेल तर तुम्हाला www.pmfby.gov.in या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर मित्रांनो, दुसरी पद्धत आहे की बँक किंवा कृषी सेवा केंद्र या ठिकाणी देखील जाऊन तुम्ही तुमचा अर्ज हा करू शकता. त्याचबरोबर तिसरी पद्धत म्हणजे की कृषी सहाय्यक किंवा ग्रामसेवक, तुम्ही तुमच्या गावातील कृषी सहाय्यक किंवा ग्रामसेवक यांच्याशी संपर्क साधून पीक विमा योजनेची माहिती घेऊ शकता आणि त्यांच्या मदतीने देखील तुम्ही अर्ज करू शकता. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की अर्ज करताना आपल्याला कोणत्या कोणत्या कागदपत्राची यादी आपल्याला लक्षात ठेवायची आहे आणि त्याची पूर्तता आपल्याला पीक विमा योजनेचा लाभ घेताना अर्ज भरताना आपल्याला करायची आहे. यामध्ये तुमचं सगळ्यात पहिलं आहे की तुमचं आधार कार्ड, शेतकऱ्यांचं आधार कार्ड हे सगळ्यात महत्त्वाचं ओळखपत्र आहे. त्यानंतर दुसरा नंबरचं डॉक्युमेंट आपल्याला पाहिजे जमिनीच्या मालकीचा पुरावा, सातबारा उतारा किंवा भूमी अभिलेख. त्यानंतर 3 नंबर आपल्याला पाहिजे की बँक खाते क्रमांक आणि पासबुकची प्रत, विमा भरपाईची रक्कम थेट खात्यात जमा होते. पिकाची माहिती आपल्याला द्यायची आहे. त्यामध्ये तुम्ही कोणत्या पिकासाठी विमा काढत आहात आणि किती क्षेत्रासाठी काढत आहात याची माहिती आपल्याला त्या ठिकाणी पीक विमाचा अर्ज भरताना आपल्याला द्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे पेरणीची तारीख कोणती आहे, तुम्ही पीक कधी पेरले आहे याची तारीख आपल्याला त्या ठिकाणी द्यायची आहे आणि ओळखपत्र आधार कार्ड व्यतिरिक्त तुम्ही मतदार ओळखपत्र किंवा इतर सरकारी ओळखपत्र देखील देऊ शकता जर तुमच्याकडे आधार कार्ड नसेल तर. मित्रांनो, आता पाचवा भाग जो तुम्हाला मी सांगायचा आहे की ते नुकसान झाल्यास भरपाई कशी मिळते आपल्याला हे देखील जाणून घेणे फार महत्त्वाचं आहे. जसं की नैसर्गिक आपत्तीमुळे तुमच्या पिकाचं जर नुकसान झालं तर तुम्हाला त्याची भरपाई कशी मिळेल हे जाणून घेणे फार महत्त्वाचं आहे. मित्रांनो, जसं की नुकसानीची सूचना आपल्याला द्यायची आहे, पिकाचे नुकसान झालं तर तुम्हाला 72 तासाच्या आत त्वरित संबंधित पीक विमा कंपनीला किंवा कृषी विभागाला नुकसानीची सूचना द्या. यासाठी तुम्ही त्यांचे टोल फ्री क्रमांक देखील वापरू शकता किंवा त्यांना लेखी देखील कळू शकता. त्यानंतर मित्रांनो, त्यामध्ये सर्वेक्षण आपल्याला होतं, जसं पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी किंवा कृषी विभागाचे अधिकारी तुमच्या शेताला भेट देऊन नुकसानीचे सर्वेक्षण करतात आणि नुकसानीचा अंदाज देखील घेतात. त्यानंतर मित्रांनो, भरपाईची प्रक्रिया जी आहे ते कशा पद्धतीची आहे, जसं की सर्वेक्षणाच्या अहवालानुसार आणि विमा पॉलिसीच्या नियमानुसार तुम्हाला भरपाईची रक्कम निश्चित केली जाते आणि ती तुमच्या बँक खात्यात जमा केली जाते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्ही कृषी रक्षक पोर्टल किंवा हेल्पलाईन क्रमांक 14447 वर जाऊन कॉल करून किंवा 7065514447 या नंबरवर व्हॉट्सअप चॅट करू शकता आणि माहिती मिळवू शकता. त्यानंतर मित्रांनो, पीक विमा योजनेत सहभागी होताना तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया आणि व्हिडिओला तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. यामध्ये तुम्ही काय आहे की पीक विमा योजनेत सहभागी होताना काही गोष्टींची काळजी घेणे अतिशय महत्त्वाची आहे.
त्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम आहे की अंतिम मुदतीपूर्वी तुम्हाला अर्ज हा भरायचा आहे. जसं की प्रत्येक हंगामासाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख निश्चित केलेली असते आणि त्यापूर्वी अर्ज करणे अतिशय आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला दुसरी काळजी घेणे अतिशय महत्त्वाचं आहे, ती म्हणजे पॉलिसीचे नियम आणि अटी अतिशय काळजीपूर्वक वाचा. आणि 3 नंबरचा आहे की आपल्या पिकासाठी योग्य विमा योजना निवडा. बाजारात वेगवेगळ्या विमा कंपनीच्या योजना उपलब्ध असतात. आपल्या पिकाच्या आणि गरजेनुसार योग्य योजना निवडा. थोडं त्यानंतर मित्रांनो, कागदपत्रे आपल्याला व्यवस्थित ठेवायची आहे. अर्जाची प्रत आणि भरपाई मिळण्याची माहिती जी आहे ती आपल्याला जपून ठेवायची आहे. मित्रांनो, ही होती पीक विमा योजनेबद्दलची सविस्तर माहिती. नैसर्गिक संकटापासून आपल्या पिकाचे संरक्षण करण्यासाठी ही योजना एक अत्यंत महत्त्वाचे साधन आहे. आपण सर्वांनी या योजनेत सहभागी होऊन आपल्या शेतीला सुरक्षित करावे असे आवाहन मी करतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि बाकी आपल्या मित्रांपर्यंत देखील पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील पीक विमा योजनेबद्दलची माहिती मिळेल आणि त्यांना देखील आपल्या नुकसानीपासून वाचता येईल आणि त्यांचा देखील आर्थिक फायदा देखील त्या ठिकाणी होतो. तर मित्रांनो, अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओसाठी Helping Farmer YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.